राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
उद्धव गटाकडून गाजावाजा करण्यात आलेल्या परसुळे येथील तीन जणांचा शिवसेनेत पुनर्प्रवेश. पुनर्प्रवेशकर्त्याची सडेतोड मुलाखत. विरोधकांची बोलती बंद करणारी खोटी माहिती पसरवून न केलेल्या कामाचे श्रेय घेऊन गैरसमज निर्माण करून घेतलेले प्रवेश व कार्यकर्ते जास्त काळ टिकत नसतात, हेच परसुळे येथील कार्यकर्त्यांच्या पुनर्प्रवेशाने सिद्ध झाल्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे.
परसुले गावातील काही ठराविक मंडळी चार पाच जण घेऊन गेलेले आहेत आणि आमच्या गावातला प्रवेश हा शिंदे गटाला दणका असा जाहीर झाला होता.
या ठिकाणी उपस्थित च्या महिला संघटिका सुवर्णाताई कदम, त्यांच्याच भगिनी
तो सर्व फेकाफेकी होती. कोणत्याही प्रकारचा यांचा गैरसमज केला, लोकांची दिशाभूल केली आणि त्यांना घेऊन गेले होते. त्यामध्ये गावातील फक्त दोन ते तीनच व्यक्ती होतील, बाकी इतर गावातले होते.
बुद्रुक तुर्भे बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच सुरेखाताई गोळे, सर्व या व्यासपीठावर जमलेले सगळे सन्माननीय मान्यवर, आमचे तुकाराम दादा या ठिकाणी आहेत, आमचे शाखा प्रमुख आमचे जवळजवळ
त्यामध्ये आमच्या गावातला काय नाही, जे गेले होते ते परत आपल्या शिंदे गटामध्ये सामील झालेले आहेत. ज्यांनी आपल्या मागच्या प्रवेशामध्ये बाहेर दिली होते ते सुशील जाधव हे स्वतः इथं उपस्थित आहेत.
जय महाराष्ट्र सर्वांसाठी.
सहाशे कोटी रुपयाची विकास कामं आपल्या तालुक्यामध्ये या दोन वर्षामध्ये आपण सगळ्यांनी केले.
बंधूंनो, खरं म्हणायचं म्हटलं तर तो आमदारांविषयी गैरसमज हा अनेक कामं गावात चालू असताना सुद्धा मी गावात नसल्यामुळं मला अनेक कामांचे जे आमदारांच्या माध्यमातून जे चालू आहेत त्या कामांच्या बद्दल चुकीची माहिती
शंभर कोटीच्या पाण्याच्या योजना केल्या. तर मग एकूण बेचाळीस ग्रामपंचायतीपैकी तेहतीस ग्रामपंचायती शिवसेनेच्या होत्या आणि लोहारे ग्रामपंचायत जे अनेक वेळा अनेक निवडणुकीला तीनशे मताचा लीड द्यायचं, ती ग्रामपंचायत परंपरेनुसार बिनविरोध झाली.
ही पसरवली होती, ती आमच्या कानावर आली होती.
आणि मग थोडीशी आम्ही नाराज झालो सगळे मंडळी की एवढे मोठा विकास जवळजवळ लोहारे ग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा कोटी रुपयाचा विकास वेगवेगळ्या वाड्या वस्त्यावरती शिवसेना माध्यमातून माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी केला.
ह्या गोष्टी पाहता जो आमच्या मनामध्ये रोष निर्माण झाला होता, म्हणून आम्ही त्या गटामध्ये प्रवेश केला होता. पण मुंबईवाल्या मंडळीने आमच्या मुंड परसुले ग्रामस्थ मंडळ मुंबई या मंडळाच्या माध्यमातून जी कामांची इत्थंभूत माहिती आहे ती भरपूर, जसं आम्हाला तर आता विश्वास पटला आहे की आमदारांनी एवढ्या तालुक्यामध्ये विकास असताना सुद्धा जास्तीत जास्त लक्ष हे आमच्या गावाकडे दिलेलं आहे.
मग लोहारे ग्रामपंचायतीचा सरपंच तंटामुक्ती ग्रामपंचायतीमध्ये चिठ्ठीवरती काँग्रेसचा बाळासाहेब आला, मग निश्चितपणे आम्ही नाराज झालो, आपल्याला उपसरपंच मिळाला. परंतु गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये आम्ही झोपलो नाही, आम्ही अस्वस्थ राहिलो.
हे खूप म्हणजे प्रामाणिकपणाने सांगावंसं वाटतं.
आम्ही रोज आमचं सगळ्यांचं भाषण त्या ठिकाणी व्हायचं.
त्यामुळं त्या भूलथापांना बळी न पडता मी पुन्हा आमदारांसोबत राहतोय.
परंतु बालेकिल्ला असणारी मजबूत पोलादपूर नगरीच्या नंतर सगळ्यात मोठी ग्रामपंचायत जिथं थोडंसं उद्योग आहे, रोजगार आहे, ती म्हणजे लोहारे ग्रामपंचायत.
आमचे परसुले आम्ही जी काही मंडळी गेलो होतो त्यामध्ये आम्ही काही बाहेरची मंडळी सुद्धा यामध्ये समाविष्ट होती, पण जी आमच्या गावची होती ती आम्ही इथे आणलेली आहे.
आणि नाक्यावरची ग्रामपंचायत जर आपल्यामध्ये नसेल तर मग आपण पंधरा आणि वीस कोटी रुपयाचा विकास आपण दिला, त्याला लोकांपर्यंत नेणार कोण?
आणि आजपासून आम्ही पुन्हा शिवसैनिक म्हणून, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आम्ही आमदारांच्या पाठीशी राहू.
कारण सरपंच हा त्या गावाचा प्रथम नागरिक असतो, सरपंच हा त्या गावाचा विकासाचा मुख्य वादा असतो.
भरत सेठ गोगावले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत सेठ गोगावले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लोकांपर्यंत शासनाच्या एकशे वीस योजना लोकांपर्यंत पोहोचवत असतो ग्रामसभेच्या माध्यमातून.
जय महाराष्ट्र.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.